नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. श्री सद्गुरू बाळूमामा ट्रस्ट कोडोली व समस्त धनगर समाजाच्या वतीने कोडोली ग्रामपंचायत विरोधात दिनांक 17 नोव्हेंबरपासून गरुड चौकात आमरण उपोषणाचा इशारा. कोडोली, तालुका पन्हाळा. श्री सद्गुरू बाळूमामा ट्रस्ट कोडोली तसेच सर्व धनगर समाजाच्या वतीने ग्रामदैवत श्री संत बाळूमामा देवालय व सांस्कृतिक हॉल बांधण्यात आलं असून देवालयामध्ये देवाची आरती किंवा धार्मिक विधी करण्याकरिता ग्रामपंचायतची परवानगी घेऊनच सर्व कार्यक्रम किंवा विधी करावेत असं ग्रामपंचायतीच्या वतीने लेखी म्हणणे या समाजाला दिले आहे. समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी गरुड चौक कोडोली येथे आमरण उपोषण करण्याची घोषणा ही करण्यात आली आहे. समाजातील विविध समस्या ग्रामपंचायत कोडोली यांनी वारंवार फेरफारमध्ये बदल करून धनगर समाजाची फसवणूक केल्यामुळे अखेर संताप व्यक्त करत हा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात ट्रस्टचे अध्यक्ष श्री संभाजी भानुसे सर तसेच रामचंद्र अष्टेकर, कृष्णा वाकसे, आनंद अनुसे, प्रमोदिनी माने, केरब्बा अष्टेकर, मारुती वाघमोडे, नामदेव वादरे, शिवाजी हराळे, शिवाजी उजगावकर, संतोष उजगावकर आदी सर्वच धनगर समाज माता भगिनी यांनी कोडोली ग्रामपंचायतीच्या विरोधात पदाधिकारी व समाजातील मान्यवरांची तातडीची बैठक घेण्यात आली. यामध्ये देवालय व समाजाचा सांस्कृतिक हॉल या जागेचा प्रश्नावर व समाजाच्या न्यायाच्या मागण्यांवर ठोस तोडगा निघावा, वरिष्ठ पातळीवर चौकशी करूनच कारवाई व्हावी यासाठी एकमुखाने आमरण उपोषणाचा निर्णय हा घेण्यात आलाय. ट्रस्टचे प्रतिनिधी म्हणाले की प्रत्येकी 5 वर्षांनी ग्रामपंचायत निवडणूक कार्यक्रम जाहीर होतो. प्रत्येक वेळी नवीन सरपंच, सदस्य बॉडी यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामसभा ठरावानुसार दिलेल्या जमिनीचे वारंवार फेरफारमध्ये बदल करून वारंवार दिशाभूल करून आम्हा धनगर समाजावर अन्याय होत आहे. त्यामुळे यावेळी आमचा न्याय हक्कासाठी अहिंसक पद्धतीने आमरण उपोषण सुरू करण्याशिवाय पर्याय नाही. या उपोषणात धनगर समाजाचे विविध संघटनांचे पदाधिकारी, ग्रामस्तरावरील कार्यकर्ते, युवक व महिला मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. गरुड चौक येथे लवकरच दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी आमरण उपोषण छेडण्याची घोषणा करण्यात आली आहे. समाजातील वरिष्ठ मार्गदर्शकांनी सर्वांना शांततेच्या व लोकशाही मार्गाने लढा देण्याचे आवाहन केले असून शासनाने वेळेत मागण्यांकडे लक्ष द्यावे, अन्यथा मोठ्या आंदोलनाला तोंड द्यावे लागेल असा इशाराही दिला आहे. गरुड चौक कोडोली, आयोजक श्री सद्गुरू बाळूमामा ट्रस्ट कोडोली व सर्व धनगर समाज. मागण्या: ग्रामपंचायतने शेंडे कॉलनीतील नंबर 2162 मधील जागा 18,900 स्क्वेअर फूट दिली होती. त्यानुसार 11 नोव्हेंबर 2005 रोजी धनगर समाज सांस्कृतिक हॉलसाठी ग्रामसभा घेऊन ठरावानुसार मंजूर करण्यात आली. त्यानुसार दिनांक 16 नोव्हेंबर 2005 रोजी असाइनमेंट नोंद करण्यात आली. आता सध्या असाइनमेंट किंवा फेरफार ग्रामपंचायत ग्रामसेवक यांच्याकडे मागणी केली असता त्यांच्याकडून श्री सद्गुरू बाळूमामा सांस्कृतिक हॉल बांधकामावे असाइनमेंट 590 स्क्वेअर फूट फक्त एवढंच क्षेत्र व तसेच अंगणवाडी व पडसर जागा असा दिला जातो. ग्रामपंचायत कोडोली प्रशासकीय अधिकारी यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी व 16 नोव्हेंबर 2005 रोजी सर्वप्रथम जी असाइनमेंट नोंद 18,900 स्क्वेअर फूट आहे तीच नोंद कायमस्वरूपी व्हावी अशी मागणी आहे.
CBS News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी संभाजी भानुसे, सद्गुरू बाळूमामा चॅरिटेबल अध्यक्ष असून मी आम्हाला आमच्या धनगर समाजाला शेंडे कॉलनी कोडोली येथील जागा ग्रामपंचायतीच्या मालकीची असून एक गट नंबर 2162 ही जागा ग्रामपंचायतीने 2005 साली दिली. सदरची जागा देत असताना ग्रामपंचायतीने ठराव करून, ग्रामसभेत ठराव करून मंजूर करून घेऊन आम्हाला तशी 135 गुणिले 140 18,900 स्क्वेअर फूटचा ओपन पीस आम्हाला दिला. आणि ती ओपन पीस दिल्यानंतर 2011 साली त्यांनी बदल ठराव सर्व ओपन पीसमध्ये तीन विभागण्या केल्या. त्याची विभागणी अंगणवाडी, बाळूमामा देवालय आणि पडसर जागा अशी विभागणी केली. त्याच्यानंतर 2022 रोजी सदर जागेची 2011ला ज्यावेळी बदल केला त्यावेळेला मापं टाकली नाही, पण 2022ला ज्यावेळी जागा दिली विभागणी करताना त्यावेळी 590 स्क्वेअर फूट जागा बाळूमामा मंदिराची असं त्यांनी आमच्या असेसमेंट ठिकाणी नोंद केली. ज्या वेळेला बाळूमामा मंदिराचं प्रत्यक्ष माप घेतलं त्यावेळी ती जवळजवळ अंदाजे 3000 स्क्वेअर फूटचं मंदिर उभं असताना त्यांनी 590 स्क्वेअर फूट जागा आमच्या असेसमेंटला कशी काय केली, हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि यासाठी मनमानी कारभार करून ग्रामपंचायतीने वेळोवेळी 20 वर्षामध्ये तीन वेळा बदल केला. ह्या तीन वेळा बदल करण्याचं कारण काय त्यांचं आम्हाला काय अजून समजलेलं नाही आणि असा बदल करण्याच्या पाठीमागचा उद्देश पण आम्हाला समजला नाही. आणि वेळोवेळी आम्हाला, आणि दुसरी गोष्ट, आमच्या मंदिरामध्ये आरती करायची नाही, कुठलाही कार्यक्रम करायचा नाही आणि त्या केला तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असा ठराव त्यांनी 2010 साली केला. मग असा अन्यायकारक ठराव करून आणि मनमानी कारभार करून मनाला येईल तशी मापं टाकून त्याने आमच्या मंदिरावर, आमच्या चॅरिटेबल ट्रस्टवर, धनगर समाजावर फार मोठा अन्याय केला आणि ह्या अन्याय सहन होत नाही. संतप्त धनगर समाज झाल्यामुळे उपोषणाची वेळ त्यांच्यावर आली आणि ही उपोषणाची वेळ आल्यामुळं दिनांक 17/11/2025 रोजी आम्ही आमरण उपोषण करत आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषणाच्या जागेवरून आम्ही उठणार नाही असं मी एक चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांना विनंती करीत आहे. आम्ही
कोडोली आमचं या 17 तारखेला जे उपोषणाचा कार्यक्रम आहे ते अशासाठी की कोडोली ग्रामपंचायतीने वारंवार आम्हाला दिलेल्या ओपन पीसमध्ये, बाळूमामाच्या मंदिराला दिलेल्या ओपन पीसमध्ये वरची वरची फेरबदल केला आहे. कारण असं झालं आहे की 2005ला कोडोली ग्रामपंचायतनं कोडोली ग्रामपंचायतच्या मिळकत नंबर असा 2162 असा गट नंबर असून त्या जागेचा ठराव करून 2005ला आम्हाला दिली. त्याच्यानंतर 2005ला त्या असेसमेंट आम्हाला असा दिला. त्यानंतर 2011ला त्या असेसमेंटमध्ये फेरबदल करून परत त्या असेसमेंटमध्ये अंगणवाडी, बाळूमामा आणि पडसर जागा असे विभागणी केली. त्यानंतर परत 2022ला तर त्या पंचायतीनं करच केला. ते कर म्हणजे असा की आत्ता ॲक्च्युली या बाळूमामा मंदिराचं बांधकाम आहे ते जवळजवळ 2800 स्क्वेअर फूट आहे आणि तिने तर असेसमेंटला नोंद केली आहे की 590 स्क्वेअर फूट इतकीच नोंद करून आणि बाळूमामा मंदिराची एवढीच जागा असल्याचं ते असा असेसमेंट मिळते. ह्यासाठी तर आमचं कोडोलीमध्ये कोडोलीत गरुड चौकात 17 तारखेपासून आमचं आमरण उपोषण करत आहे आम्ही या गोष्टीसाठी.